नमस्कार, आज आपण बनवतो कुळीदाचे शेंगोळे. कुळीदाचे शेंगोळे तुम्ही बनवलेलेच असतील, पण मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली वेगळ्या पद्धतीचे कुळीदाचे शेंगोळे. कुळीदाचे शेंगोळे पावसाळ्यात हिवाळ्यात खायला खूपच पौष्टिक असतात. चला आता आपण झणझणीत शेंगोळे बनवायला सुरुवात करू. आपण 2 वाटी पीठ घेतलेले कुळीदाचं, कुळीद दळून आणलेले आहेत. जिरं घेतलेले आहे 1 चमच मोठा. जिरं आपण टाकायलाच पाहिजे, जिऱ्याने चांगला स्वाद येतो मस्त. आता आपण हे धने मोठे 2 चमच घेतलेले, कच्चे धने टाकतोय आपण. कच्चे धन्याने चांगला खमंग वास येतो. मी चवीनुसार 3 चमचे मीठ घेतलेले आहे. एक मोठा चमच लाल मसाला घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आपण मूठभर. 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. लाल मिरची घेतलेली आहे आपण. बरेच जण हिरवी मिरची वापरतात, पण आपण लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरचीचा चांगला स्वाद येतो. आता मिक्सरमध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या. लसूण टाकून घेतलेला आहे, अद्रक पण टाकलं, जिरं टाकून घ्यायचं, धने टाकून घेतलेले आहेत, कोथिंबीर पण टाकलेली आहे आपण. चवीनुसार मीठ 2 चमचे टाकलेले आहे. 1 चमच लाल मसाला टाकतोय आपण. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण परातमध्ये 2 वाटी कुळीदाचं पीठ टाकू. त्याच्यात आता हा दळलेला मसाला मस्त टाकून घ्यायचा. थोडं वाटण साईडला ठेवून द्यायचं. 1 चमच लाल मसाला टाकला आहे आपण. 1 चमच मीठ घेतलं. आता हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ होऊ द्यायचं नाही, थोडं घट्टच पाहिजे मुटकळ्यांना. आता हे आपलं पीठ मळलं गेलं आहे, थोडं तेलाचं मोहन टाकायचं. तेल टाकल्यावर मस्त मळून घ्यायचं. आता आपलं हे पीठ मस्त मळून झालेलं आहे. कढई गॅसवर ठेवलेले आहे गरम करत. कढई तापल्यानंतर 1 मोठा चमच तेल टाकायचं, 1 चमच जिरं टाकायचं, 1 चमच मोहरी टाकायची, 1 चमच काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे, 1 छोटा चमच हळद टाकायची. आता आपण हे मिश्रण वाटलेलं होतं ते टाकून द्यायचं. 3 ग्लास पाणी मोठे टाकून द्यायचे. चवीनुसार छोटा चमच मीठ टाकायचं. आता हे मिडियम गॅसवर उकळू द्यायचं 5-10 मिनटं. आता चला शेंगोळे बनवायची आपण तयारी करू. आता मस्त छोटा गोळा घ्यायचा, मस्त गोल गोल लांब लांब लाटी बनवायची, मग त्याच्याने गोल चकऱ्या बनवायच्या मस्त. आता आपण हे सर्व गोल गोल चकऱ्या करून घ्यायचं. आता मी हे गोल गोल चकऱ्या पूर्ण करून घेते, तुम्ही लांब पण करू शकतात. आता हे आपल्या गोल चकऱ्या तयार झालेल्या आहेत मस्त. आपलं हे पीठ परफेक्ट आलेले आहे म्हणून गोल गोल चकऱ्या मस्त झालेल्या आहेत. तुम्ही पण असंच पीठ बनवायचं. आता आपला हा रस्सा मस्त उकळलेला आहे. आता आपण हे गोल चकऱ्या पूर्ण टाकून द्यायच्या. आता हे मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनटं मस्त शिजू द्यायचं. चांगलं शिजले राहिले तर मस्त खायला खूप छान लागतात. भाजी थोडी घट्ट येण्यासाठी आपण साईडला पीठ काढून ठेवलेलं होतं, त्याच्यात पाणी टाकून मस्त पातळ करायचं आणि ते टाकायचं. आता आपण हे आळण टाकून द्यायचं आहे मस्त. याच्याने शेंगोळ्यांना मस्त घट्टपणा येतो. आता आपण झाकण ठेवून द्यायचं, 15 ते 20 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. एकूण 20 ते 30 मिनटं शिजू द्यायचं मस्त चांगले, कारण चांगले शिजल्यावर एकदम मस्त लागतात ते.
जेवढे शिजले तेवढे चांगले असतात. आता तुम्ही बघू शकता आपले शेंगोळे किती मस्त शिजले गेलेले आहेत, एकदम टम्म फुगलेले आहेत, मस्त कलर पण आलेले आहे. तुम्हाला शेंगोळे कसे वाटले नक्की कमेंट करा. तुम्हाला शेंगोळे आवडले असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.